कारण सत्ता बदल झाला आणि एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री झाले, नाहीतर अजून 2, 4, 5 वर्ष हा रस्ता पूर्ण झाला नसता. शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी या ठिकाणी सूत्र हातामध्ये घेतले आणि स्वतः लक्ष घालून यातल्या अडचणी दूर केल्या, याच्यामध्ये जे ब्लॅकमेलिंग करत होते त्यांना दूर केलं आणि विशेषतः शेवटचा जो स्पॅन आहे त्या स्पॅनमध्ये आपल्या कोळी समाजाची सातत्याने मागणी होती की हा स्पॅन वाढला पाहिजे. त्या संदर्भात बैठका घेऊन, म्हणजे हे देखील सांगितलं पाहिजे की ते लोक उद्धवजींकडे पण गेले होते, पण उद्धवजींनी त्यांना एंटरटेनही केलं नाही. पण ज्यावेळेस ते मुख्यमंत्र्यांकडे आले, मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला आम्हाला बोलवलं, बैठक घेतली आणि हा स्पॅन वाढवण्याचा निर्णय आणि आपल्या कोळी समाजाला त्या ठिकाणी न्याय देण्याचा निर्णय घेतला. सातत्याने याचं मॉनिटरिंग करून हा वेळेत रस्ता झाला पाहिजे. म्हणजे याला नवीन सरकार आल्यानंतर आलेली जी गती आहे ही गती जर आपण बघितली, आणि चहल साहेब तुमचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो, कारण तुम्ही याच्यामध्ये ज्या प्रकारे गो गेटरची भूमिका केली आणि अत्यंत वेगाने हे काम या ठिकाणी करण्याकरता मदत केली, तुमचं खरोखर मनापासून अभिनंदन आहे. पण याचं खरं म्हणजे हे सगळं का होऊ शकलं तर राज्यातले मुख्यमंत्री खंबीर होते आणि ते पूर्ण ताकदीने या प्रकल्पाच्या मागे उभे राहिले, वारंवार याचं इन्स्पेक्शन केलं, जिथे जी अडवणूक होत होती ती अडवणूक दूर केली आणि म्हणून आज हा कोस्टल रोड या ठिकाणी होतोय. आणि म्हणून जे लोक नुसते ट्विटर आणि इंस्टाग्रामवर आणि फेसबुक लाईव्हवर या ठिकाणी श्रेय घेतात, आणि एक गोष्ट अजून सांगितली पाहिजे, म्हणजे त्यांच्यातला आणि आमच्यातला फरक काय हा लोकांना कळला पाहिजे. हे सगळं ज्यावेळेस करून आणलं, करून आणल्यानंतर 3 ऑप्शन आमच्या समोर होते. त्यावेळेस आपल्याला लक्षात असेल मुख्यमंत्री महोदय, आपलं ऑप्शन होतं MSRDCने करावं, दुसरं ऑप्शन होतं MMRDAने करावं, तिसरं ऑप्शन होतं कॉर्पोरेशनने करावं. मला उद्धवजी म्हणाले नाही नाही, मी याचं प्रेझेंटेशन केलं आहे त्यामुळे कॉर्पोरेशनला करू द्या. मी तेव्हा मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं, ते माझे मंत्री होते, म्हटलं जाऊ द्या MMRDA, आपण पुढची लिंक जी आहे जी बांद्रा टू वर्सोवा ती आपण करू आणि हे आपण महानगरपालिकेला त्या ठिकाणी करू देऊ. पण मला अत्यंत आश्चर्य वाटतं मिलिंदजी की हे सगळं करून मी आणलं आणि ज्यावेळेस याचं भूमिपूजन करायचं होतं, रातोरात भूमिपूजन ठरवलं आणि मी मुख्यमंत्री होतो, मला भूमिपूजनाला देखील उद्धवजींनी बोलवलं नाही. पण आम्ही त्याच्यामुळे श्रेयाकरता आम्ही कधी लढलोच नाही. म्हणजे चालू असलेली अंडरग्राऊंड मेट्रो रोखणारे ते, आणि त्यांनी मला मी मुख्यमंत्री होतो, मी कमिशनरला सांगू शकलो असतो भूमिपूजन होणार नाही, मी कमिशनरला सांगू शकलो असतो आजपासून हा प्रकल्प तुमच्याकडनं काढून टाकला, हा मी MMRDA देतो किंवा मी आपल्या MSRDCला देतो. मी कधी हे केलं नाही, कारण आम्हाला मुंबईचा विकास हवा आहे. आमच्यापेक्षा मुंबई मोठी आहे, आमच्या श्रेयापेक्षा मुंबई मोठी आहे.
अरे एखादा देवेंद्र फडणवीस राहील जाईल त्यांनी काय फरक पडतो, पण मुंबईचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करू शकलो आहे त्यामुळे मुंबईकर जन्मभर आपलं नाव घेणार आहेत. मुंबईकरांच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन आपण या ठिकाणी करतो आहे. त्यामुळे कोत्या मनाची लोकं काय असतात आणि मोठ्या मनाची लोकं काय असतात हे याच्यातनं निश्चितपणे आपल्या लक्षात येईल. आणि म्हणून मी सगळे कधी बोललो नसतो, पण काल ज्यावेळेस मी बघितलं की ज्या लोकांनी केवळ याच्यामध्ये स्पोक टाकण्याचं काम केलं ते श्रेय घेण्याचा प्रयत्न करतायत, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की कधीतरी सत्य सांगितलं नाही तर लोकांना खोटं बोललेलंच खरं वाटतं आणि म्हणून आज सत्य या ठिकाणी सांगितलं आहे.